मित्रांनो नमस्कार. बीटल आणि गावरान शेळ्या पाटी बोकड 17 नगाचा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. पहा, एकूण 17 नगाचा हा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. 17 नगामध्ये प्युअर बीटल 4 शेळ्या, 2 बोकड आणि 1 पाट आहे आणि गावरानमध्ये 3 शेळ्या, 1 बोकड आणि 6 पिल्ल असे हे एकूण 17 नग आहेत. बीटल शेळ्या 4 दात 6 दात झालेल्या आहेत, गाभण आहेत आणि बीटल 2 बोकड 1 पाट 11 महिन्याचे आहेत. त्यानंतर गावरान 3 शेळ्या आहेत, एक मोठा बोकड आहे गावरान 1.5 ते 2 वर्षाचा आणि 6 पिल्ल आहेत गावरान, 3 पिल्ल 6 महिन्याचे आणि 3 पिल्ल 3 महिन्याचे. प्युअर बीटलमध्ये हे पहा 4 शेळ्या, 2 बोकड 1 पाट आणि गावरान 3 शेळ्या, 1 बोकड 6 पिल्ल. गाव बिळाशी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली या ठिकाणी आहे. मोबाईल नंबर आहे 9158746222. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. पूर्ण लॉटची अपेक्षित किंमत सांगितलेली आहे 1,80,000 रुपये, थोडंफार कमी जास्त होईल. प्युअर बीटल 4 शेळ्या, 1 पाट 2 बोकड आणि गावरान 3 शेळ्या, 1 बोकड 6 पिल्ल असे एकूण 17 नग आहेत. 1,80,000 रुपये सांगितलेले आहेत, कमी जास्त होईल थोडंफार. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.